लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
सेवानिवृत्ती समारंभावे उल्लेखनीय सेवेला सलाम. सौ सीमा पांडुरंग सोनवणे भांडारकर यांनी शिक्षण क्षेत्रातील तब्बल बत्तीस वर्षाची उल्लेखनीय सेवा पूर्ण करून सेवानिवृत्ती स्वीकारली. त्यांचा सन्मान व निरोप समारंभ निफाड येथील हॉटेल रुद्रा येथे अतिशय भावपूर्ण आणि उत्साहात संपन्न झाला. समारंभाला व्यासपीठावर ज्येष्ठ नेते शिवाजीदादा ढेपले, खानदेश रत्न श्री अजय बिरारी, डॉक्टर बाबूराव देसाई, विदा व्यवहारे सर, मधुकर शेलार, प्राचार्य रवींद्र मोरे, प्राचार्य चंद्रकांत कुशारे, प्राचार्य कैलास गवळी, भीमराज काळे सर आणि नारायण भांडारकर आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांचे स्वागत सोनवणे परिवाराकडून करण्यात आलं. समारंभात शिक्षकांनी सौ सीमा सोनवणे यांच्या शालेय जीवनातील प्रेरणादायी आठवणी आणि त्यांच्या कार्याचा आढावा मनोगतातून व्यक्त केला. कार्यक्रमाच्या शेवटी सौ सीमा सोनवणे यांनी आपल्या मनोगतातून उपस्थित सर्व मान्यवरांचे, सहकाऱ्यांचे आणि विद्यार्थ्यांचे मनपूर्वक आभार मानले. त्यांच्या शिक्षण क्षेत्रातील समर्पित सेवेला सर्वांकडून कृतज्ञतेचा सलाम व्यक्त करण्यात आला.
समाज जागृती, समाज सुधारणा आणि माझ्या गुरूंनी जे चालू केलेले आहे सनातन संस्कृती जागरण, तर या सनातन संस्कृती जागरणाची जी मोहीम आहे, जी पताका आहे, जी त्यांनी बावीस ते पंचवीस वर्षापूर्वीच माझ्या खांद्यावर ठेवली. करोडो शिष्य आहेत त्यांचे आणि त्यांनी मला सांगितलं की तुला महाराष्ट्रातलं कार्य करायचंय. आणि मग माझी मुलं किती लहान होती, काय होतं, माझा जॉब असेल, माझे अनेक कार्य असतील, या सगळ्यांचं मी फक्त एक टाइम मॅनेजमेंट ठेवलं आणि त्या टाइम मॅनेजमेंटनुसार गुरुशक्ती त्यांना जे काही कार्य करून घ्यायचं होतं माझ्याकडून, ती कार्य करून ते घेत आले.
बघा, गुरुगीतेमध्ये म्हटलेलं आहे की गुरुरंग ध्रीपद्म मनश्चन लग्न तथा किम तथा किम तथा किम तथा किम. जर गुरुचरणी आपलं मन लागत नसेल तर त्या आयुष्याला काहीही अर्थ नाही. तुमच्याकडे खूप धनसंपत्ती आहे, सगळं आहे, वैभव आहे, पण गुरुचरणी मन लागत नसेल तर त्या आयुष्याला काही अर्थ नसतो. म्हणून आपल्याला एकच लक्षात घ्यायचंय की गुरुशक्ती जी आहे ती आपल्याला काय आतून बोलते त्यानुसार आपल्याला आपलं कर्म करायचंय. आणि म्हणून ह्या सगळ्या ज्या काही
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, Bhandari car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.